नाही आपल्याला.
आदरणीय शरद जोशी साहेब यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघटनेचं हे आजचं आंदोलन साखळं आहे. अर्धापूर तालुक्याचे पंचनामे झाले ते पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने झालेले आहे. ते अत्यंत तुटपुंजी आणि कोरडवाहूचे पंचनामे झाले. प्रशासनाला पहिल्यांदा ही दुरुस्ती करावं लागेल की जे पंचनामे झाले आज गावाकडे जर गेलं तर सगळ्या हळदी वरून हिरव्या हातात आणि आतून सगळ्या सडलेल्या आहेत. पूर्ण पेरा काही सोयाबीनचाच नाही, पण कोण्याही शेतकऱ्याच्या सातबारावरच्या म्हणजे सोयाबीन, आपलं सोयाबीन मूग उडीद याचं तर पाहायचंच काम नाही, परंतु केळी असतील, थोड्या प्रमाणात पपई असेल, त्याच्यानंतर काही फळबागा आहेत, त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणावर असणारी हळद, हळदीचे पंचनामे बाबा झालीच नाही तर मदत किती आली 3000 आणि 4000, हे पूर्णपणे चुकीचं झालंय. त्याच्यामुळे शेतकरी प्रचंड संतापलेला आहे, वैतागलेला आहे. आता सोयाबीनची अवस्था अशी आहे, याला काहीच नाही. प्रशासनाचे जे निकष आहेत ते चुकीचे आहेत की उंबरठा उत्पादन काढून नंतर मागायचा दिला जाणार आहे. काही शेतकऱ्यामध्ये जाताच येत नाही तर उंबरठा उत्पादन त्याचं काढणार कसं? त्याच्यामुळे जे झालेले सर्वे आहेत ते चुकीचे आहेत. पुन्हा त्याची फेर आकारणी करून हळदीचा असेल, केळीचा असेल, काही काही उसाला आतून सगळे आता ते भुमणी लागली. त्याच्यामुळे याचं कुठंही मूल्यमापन शासनाच्या कागदावर झालेलं नाही. झालेले प्रत्यक्ष जे काही नुकसान आहे त्याची खरीखुरी आकडेवारी आपल्याकडे येणं गरजेचं आहे. आपल्या माध्यमातून ते सरकारकडे गेलं तरच या शेतकऱ्याला थोडाफार शेतकऱ्याचं नुकसान किती झालं हे कळलं आणि काही ना काहीतरी त्याच्या पदरात पडल. आता दिलेलं म्हणजे कसं, हे म्हणजे आता शेतकऱ्याची एक प्रकारची चेष्टा आहे. जे 3000 आणि 3200 आणि 4000 रुपये जर एकरी जर भेटत असतील ते हायते वावराच्या बाहेर काढायला त्याच्यापेक्षा जास्त लागालेत. इथं प्रश्न राजकारणाचा नाही, कोण्या सत्ताधाऱ्याचा नाही की विरोधाचा नाही, प्रश्न हा शेतकऱ्यांचा आहे. मग कोणी कोण्या पक्षाचा असो, सगळ्याचंच नुकसान झालेलं आहे, सगळ्यांचाच अपमान झालेला आहे, सगळेच प्रचंड परेशान झाले आहेत. त्याच्यामुळं कोल्हापूरच्या धर्तीवर आणि आमचं तर म्हणणं आहे पंजाबच्या धर्तीवर नाही, त्याच्याही पेक्षा जास्त नुकसान आपल्या मराठवाड्यामध्ये पहिल्यांदा झालेलं आहे. त्याच्यामुळं हे सगळे हे करून एक सुधारित झालेल्या नुकसानाची आता आलेलं समजा ते एक तात्पुरती इमर्जन्सी मदत म्हणून ठीक आहे, परंतु प्रशासनाच्या वतीनं सगळ्या गोष्टीचे फेर पंचनामे व्हावेत आणि सरसकट शेतकऱ्यांना किमान 50,000 रुपये एकरी मदत जसं पंजाब सरकारनं दिले त्या पद्धतीने द्यावी. आणि जे बारमाही पिकात हळदीचं हळद असेल, केळी असेल, याच्यासाठी विशेष बाब म्हणून हे या पिकांना जास्तीची मदत द्यावी. त्या संदर्भातले सगळे आपले अहवाल शासनाकडे जावेत. आज हे शांततेचे आणि गांधीगिरीचे कोंड्याचं तुम्हाला आता तुम्ही सगळे माहीत आहे की नाही मला माहीत नाही, परंतु आमचे इथं मामा आहेत, मामानं शांततेच्या मामा अर्गाना मामा आलेत, मामानं जर आदेश दिला हे ऐकण झाले तर परिस्थिती हाताच्या बाहेर जायला वेळ लागणार नाही, हे आपण समजून घ्यावं आणि शेतकऱ्यांच्या ह्या भावना शासनाकडे कळवाव्यात. हे बघा, प्रत्यक्ष झाडावर मोडं फुटले तर काय याच्यामध्ये आता याच्यामध्ये येणार आहे आणि कोणतं उंबरठा उत्पन्न होणार आहे? शक्तीपीठ, फिक्तीपीठ, रस्ते हे केले काय न केले काय, शेतकरी वाचल्याच्या नंतर करा म्हणावं. परंतु सरकारला आता शक्तीपीठाचीच काळजी असली, आमचं जरी सरकार असलं, आम्ही असलं तरी मी तर म्हणतो आमचं आणि तुमचं काहीच नाही, हे सगळं बंद करून
प्रल्हादराव, मोठं आंदोलन घ्यावं लागेल. यांना सांगून काय होणार?
नाही, दोन्ही गोष्टी आता ते पैसे इकडे वळवा, ते पैसे इकडे वळवा आणि शेतकऱ्याला मदत करा.
निवेदन द्या.
आणि प्रशासन वलिताचं क्षेत्र दाखव.
सोयाबीन पेराय तुम्ही आता ते क्षेत्र कापाल्या, कापून पैसे द्यायला तुम्ही ते क्षेत्र, तर ते सोयाबीनला क्षेत्राचे पैसे द्या पाहिजे. त्याच्यात आम्ही सोयाबीन पेरले.
सर्वे केलाय ना, कोरडवाहूचा सर्वे केलाय, सगळे पंचनामे कोरडवाहूचे झाले. पत्रकार आमचे तेच म्हणणं आहे की हळदीचे पंचनामे झाले नाहीत ना, हळदीचं नुकसान झालं कुठे? आज 25% जवळपास अर्धापूर तालुक्यात हळदीचा पेर आहे, परंतु सगळ्याला मदत कोणती मिळाली? सोयाबीनची, मुगाची.
शेतकरी संघटनेचा शरद जोशी जिंदाबाद जिंदाबाद. हेक्टरी 50,000 रुपये मदत, हेक्टरी 50,000 रुपये मदत.
सगळे इकडे बघा,
8,500 रुपये मदत कॅन्सल करून 50,000 रुपये मदत मिळालीच पाहिजे.
इकडे बघा सगळे इकडे.
7-12 कोरा, 7-12 कोरा, 50,000 रुपये.
पाहिजे.